नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहे. अर्थातच तुम्हाला सुद्धा कधी असा विचार आला आहे का की श्रीमंत लोक कधीच पैशाचा दिखावा करत नाहीत, ते आपला पैसा गुपचूप वाढवत असतात. आणि दुसरीकडे असे काही लोक असतात जे पैशाचा खूप मोठ्या प्रमाणात देखावा करतात, जसे की महागडे कपडे घेणे किंवा लक्झरी गाड्या किंवा आयफोन, या सगळ्यांवर ते आपले पैसे खर्च करत असतात. तसं बघितलं तर खिशात काहीच नसते आणि मात्र दिखावा मोठ्या प्रमाणात करत असतात. आता प्रश्न हा आहे की Warren Buffett यासारखे श्रीमंत लोक आपला पैसा का लपवतात, का बरं साध्या पद्धतीने जगत असतात? बघितलं तर त्यांच्याकडे भरपूर असा पैसा असतो, परंतु कारण त्यांना माहिती आहे की पैसा जेवढा शांत राहील तेवढाच तो वाढतो, ही खरी समज त्यांच्याकडे असते. Warren Buffett हे जगामध्ये सर्वात श्रीमंत असणारे लोकांमधले एक आहेत, तरीसुद्धा त्यांचं एकदम सर्वात साधी राहणीमान. या व्यक्तीकडे, वॉरेन बफेटकडे अरबो डॉलरचे नेटवर्क असूनही त्यांची आयुष्यामध्ये एकदम साध्या पद्धतीने राहणी आहे. त्याचबरोबर आजसुद्धा त्याच घरामध्ये ते राहतात जे त्यांनी अनेक वर्षापासून काही डॉलरमध्येच घेतलं होतं. ना त्यांच्याकडे मोठा बंगला आहे, ना दाखवण्यासाठी गाडी. त्यांच्याकडे आहे साधे राहणे आणि स्थिरता. ते म्हणतात की जर आपण काम नसतानाही वस्तू खरेदी केल्या तर एक दिवस महत्त्वाच्या वस्तूही आपल्याला विकाव्या लागतात. हाच त्यांचा विचार त्यांना सगळ्यांपासून वेगळा बनवतो. ते म्हणतात आणि दाखवतात हे फक्त काही क्षणासाठी आहे, परंतु गुंतवणूक ही स्वातंत्र्य आणि आयुष्यभराचा उजेड देणारी ठरत असते. लोकांचे खरे म्हणजे जेवढं मोठं ते दाखवत असतात तेवढंच त्याच पद्धतीने ते कमी bank balance लोकांकडे असते आणि लोकांना याचाच विसर पडलेला असते की ही इज्जत किंवा महाग कपड्यांनी नाही तर आपल्या व्हॅल्यूने मिळत असते. Warren Buffett म्हणतात की तुम्ही तुमच्या पैशांना काम करण्यासाठी नाही शिकवले तर आयुष्यभर आपल्याला पैशासाठी काम करणं पडते. खरं तर पैसा लपवणे हा का बरं गरजेचा आहे हा प्रश्न उठतो की पैसा का लपवावा, त्याच्यामागचे काय कारण आहे? याचा अर्थ असा होतो की पैसा तिजोरीत बंद करणे किंवा एकाच जागेवर लपवून ठेवणे असा होत नाही, तर त्याचा खरा अर्थ आपल्या फायनान्शियल ताकद, आपले गोल, स्वप्न, आपलं इन्कम कोणालाही सांगू नका. लोक त्याला समजून घेत नाही तर फक्त तुलना करत असतात आणि जेव्हा ते तुलना करत असतात तेव्हा आपलं सगळ्यात मोठं खर्चीकरण होते आणि नंतर आपण आपल्या गोलपर्यंत पोचू शकत नाही. खरंच श्रीमंत व्हायचं असेल तर सर्वात एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, दिखावा न करता पैशापासून लगाव ठेवा आणि कोणताही पैशाला स्टेटसला सिम्बॉल करू नका. त्याला आपलं स्वातंत्र्य, आपली ओळख अशी बनवा. छान पद्धतीची गुंतवणूक ही आपल्या आयुष्याची शिदोरी बनू शकते असं Warren Buffett आपल्याला सांगत आहेत. वॉरेन बफेटसारखे बरेचसे लोक या लिस्टमध्ये आहेत जे दिखावा नाही करत तर गुंतवणूक करतात. त्यामुळे पैशाला गुंतवणुकीच्या दृष्टीने बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.